सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. राजेशाही ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लाईव्ह मार्केटमध्ये सकाळी जे प्रेडिक्शन केलं होतं, मार्केट अगदी dot to dot bull run याला म्हणतात, dot to dot prediction live मार्केटमध्ये कशा पद्धतीनं झालेलं आहे. बँक निफ्टी एकदा पाहून घ्या, निफ्टी एकदा पाहून घ्या. चला सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. हा जो एवढा मोठा मूव इथं मार्केटमध्ये आलेला आहे, ऑप्शन चेनच्या सहाय्यानं आपल्याला कॅप्चर करता आला असता का या ठिकाणी, तो अगोदर आपल्याला या ठिकाणी समजला का, सर्व गोष्टीची या ठिकाणी आपल्याला माहिती घ्यायची आहे, त्याचा आढावा घ्यायचा आहे. आवाज येतोय सर्वांना? चला सुरुवात करूया निफ्टीच्या हिस्टॉरिकल डेटापासून. निफ्टीचा सपोर्ट दिसतोय आपल्याला चोवीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राईसवर, जो की वीक टुवर्ड्स टॉप आहे. रेजिस्टन्स चोवीस हजार नऊशे पन्नासवर आहे आणि तो चोवीस हजार नऊशेवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे.
Support weak towards top, resistance weak towards bottom, chart of accuracy one point झिरोमधील scenario number नऊ, नऊ वाजून सोळा minute. Support weak towards top, resistance shifted from top to bottom. हा रेजिस्टन्स चोवीस हजार नऊशे पन्नास इथून चोवीस हजार सहाशे या स्ट्राईक प्राईसवर इथे शिफ्ट झालेला आहे आणि नव्यानं तो चोवीस हजार आठशे या स्ट्राईक प्राईसवर वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे. मग आता अशा कंडिशनमध्ये मार्केटमध्ये काय कंडिशन आहे? Bull run. Bull run कुठून बुल रन असेल भैया? बुल रन असेल या ठिकाणी. बुलरनमध्ये आपल्याकडं दोन बॉटम आहेत. पहिला बॉटम आहे safest bottom, extension of support, आणि दुसरा बॉटम आहे सपोर्ट जिथे वीक टुवर्ड्स टॉप आहे तिथून या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि हा E O S E O S आणि हा ई ओ एस कसा आहे? E O S weak towards top आहे चोवीस हजार पाचशे पन्नास या स्ट्राईक प्राईसवर, त्याचं हे डायव्हर्जन जिथून मार्केट डॉट टू डॉट वर गेलेलं आहे. या सर्व गोष्टीची आपण आज लाईव्ह मार्केटमध्ये चर्चा देखील केलेली आहे. असे मुवमेंट्स जेव्हा आपण मार्केटमध्ये आता support weak towards top, resistance shifted from top to bottom आणि तो चोवीस हजार आठशेवर डब्ल्यू टी टी आहे. नऊ वाजून सतरा मिनिट. सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही डब्ल्यू टी टी बुलरन. हा बुलरन या ठिकाणी पहिला नऊ वाजून चाळीस मिनिटाला आलेला आहे. इथून जिथे सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप आहे तिथून आपणाला या ठिकाणी मार्केटला कॅप्चर करता आला असतो. या ठिकाणी हा ट्रेड होता एक धुवाधार, रिस्की होता. कोणी घेतला होता का कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, घेतला असेल तर. हा ट्रेड ही जी मुवमेंट आहे मित्रांनो, किती पॉईंटची मुवमेंट आहे? एकशे पंधरा पॉईंट्सची. लाईव्ह मार्केटमध्ये आपण हे पाहिले. आता पुढं पाहूयात. नऊ अठरा सपोर्ट आता चोवीस हजार सहाशेवर इथं वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे, म्हणजे आणखीन बुलिश प्रेशर मार्केटमध्ये क्रिएट केलं जात आहे. सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही वीक टुवर्ड्स टॉप, मार्केटचा मूळ माहोल बुलिश.
Support weak towards top, resistance weak towards top. मार्केटचा जो मूड माहोल आहे एकंदरीत बुलिश मार्केट. कुठून? हा रिस्की आणि हा सेफ, हा रिस्की आणि हा सेफ, सिंपल आणि साधारण. सपोर्ट रेजिस्टन्स दोन्ही हे डब्ल्यू टी टी. नऊ वाजून एक्केचाळीस मिनिट पहा, हे नऊ वाजून चाळीस मिनिटाची कॅन्डल या ठिकाणी आपणाला हा एक मुवमेंट जबरदस्त पाहायला मिळेल. त्यानंतर एक डायव्हर्जन, परत एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला अकरा वाजून पंचवीस मिनिटाला bottom to top, resistance shifted from bottom to top, bull run. New extension of support चोवीस हजार पाचशे सत्तर. चोवीस हजार पाचशे सत्तर कुठे? या ठिकाणी new extension of support. Pravinji good evening, कसे आहात? Resistance shifted from bottom to top, support shifted from bottom to top. या कंडिशनमध्ये मार्केटमध्ये असतो बुल रन आणि एकंदरीत आपणाला हा बुल रन पाहायला मिळेल. आता बघा, रेजिस्टन्स परत चोवीस हजार आठशे या स्ट्राईक प्राईसवर डब्ल्यू टी टी झालेलं आहे. कम्प्लिटली बुल रन आहे. कोणी कोणी बुल रनमध्ये ट्रेड घेतला होता बॉटमला? जर कोणी घेतला असेल कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. दहा अठ्ठावीस, दहा एकोणतीस, साडेदहा, दहा वाजून चाळीस मिनिटाला पाहूयात, दहा वाजून पन्नास मिनिटाला पाहूयात, दहा वाजून ठीक आहे अकरा वाजता पाहूयात. दहा दहा मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आपण याला फॉरवर्ड करून पाहूयात. ओ आय परत खाली शिफ्ट झाला, परंतु वॉल्यूम खालून वर आलेले. Support shifted from bottom to top, resistance shifted from bottom to top, again weak towards top, resistance again weak towards top. काय याच्यामध्ये कम्प्लिटली बुल रन आहे. बुलिश प्रेशर मार्केटमध्ये क्रिएट केलं जातं. परत चोवीस हजार सहाशेवरून चोवीस हजार सातशे, चोवीस हजार आठशेवरून चोवीस हजार सहाशेवर तर weak towards bottom, support weak towards top. अकरा तीस support resistance, support weak towards bottom, resistance weak towards top. अकरा वाजून चाळीस minute support weak towards top, नाही support shifted from top to bottom, परत तो बॉटमला शिफ्ट झाला. ठीक आहे. अकरा पन्नास बारा वाजता पाहूयात. चोवीस हजार सातशेवर परत सपोर्ट, रेजिस्टन्स चोवीस हजार आठशेवर, सातशेहून आठशेवर आलेला आहे, त्या कारणामुळे तो वीक टुवर्ड्स बॉटम दिसतो. आणि दोन तीस वाजता आपण इथं पाहूयात चेंज पॉईंट्सचा कॉलम. आज निफ्टीची एक्सपायरी होती, चेंज पॉईंट्सचा कॉलम कॉल साईडचा ग्रीन आहे, म्हणजे निफ्टी चोवीस हजार आठशे आठ ते चोवीस हजार सातशे ऐंशीच्या आसपास, म्हणजे या झोनमध्ये क्लोजिंग द्यायला पाहिजे. हे दोन वाजून एकतीस मिनिटाला आपल्याला समजतं. त्याची निफ्टीची क्लोजिंग बघा चोवीस हजार आठशेवर आहे एक्सपायरीच्या दिवशी. पण as per this scenario dot to dot हा पहिला ट्रेड होता, रिस्की होता. तर कोणी घेतला असेल त्यांचं अभिनंदन. कोणी कोणी घेतला होता, घेतला होता का कोणी हा ट्रेड? हा ट्रेड कोणी घेतला होता का सांगा.
Bank निफ्टीचं analysis आपण केलं होतं, बँक निफ्टी बुल रन, परंतु कुठून तेही तुम्हाला सांगितलं होतं. त्या व्हॅल्यूला आलेलं नाही. त्यानंतर सपोर्ट खालून वर इथं शिफ्ट झाला असेल, हे डायव्हर्जन घेऊन मार्केट इथून वर गेला असेल. तुम्ही स्वतः याची बॅक टेस्टिंग करा, हिस्टॉरिकल डेटा चेक करा बँक निफ्टीचा. ठीक आहे, चला मग आपण परत भेटूया उद्या लाईव्ह मार्केटमध्ये सकाळी नऊ वाजून दहा मिनिटाला. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. परत भेटू आपण लाईव्ह मार्केटमध्ये उद्या.